नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा नव्हता, खास मित्राला भेटायला आलेलो होतो, पण आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी. फक्त सुरुवातीला टायटल एवढा टाकतोय, नंतर सुरू आपण जो चेकिंगचा व्हिडिओ आहे तो आपण नंतर तुमच्या ह्याच व्हिडिओच्या पार्टमध्ये तुम्हाला पुढं बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आपण आता रेडी झालेलो आहे, आता निघतोय शिर्डीला मी आणि आपली गाडी पण रेडी. मित्रांनो, तुम्ही काय केलं माहिती आहे का, आता गाडी काढलेली मस्त, हे बघा. त्याच्यानंतर हेल्मेट घेतलेलं आहे बरोबर, तो ठेवला आहे, गाडी वॉर्मअपला लावलेली थोडी, जॅकेट पण घेतलं आहे कारण पावसाचं वातावरण आहे, आता जस्ट ऊन पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण रेडी झालेलं आहे. आणि आपण काय केलं माहिती आहे का, काल आहे ना, काल सिच्युएशन अशी होती, आता गाडीचा आवाज येईल तुम्हाला थोडा, मी बंद करतो गाडी एक मिनिट. आपण काय केलं काल, हेल्मेटला गोप्रोचा माउंट फिट केला आणि तो कसा फिट झाला मी तुम्हाला दाखवतो. गोप्रो मी लावलेला आहे, आता बरोबर लागलेला आहे की नाही लागलेलं तुम्ही सांगू शकताय मला. हे बघा, आपण आता रेडी झालेलो, लगेच निघायचं आपल्याला शिर्डीला. तर चला, गोप्रो अँगल मला थोडा खाली वाटतोय, तो आपल्याला क्लिअर करावं लागणार आहे, तर जास्त वेळ नाही घ्या, लगेच आपण निघू. रस्त्याची काय गमत आहे माहिती आहे का, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही आहे. आता हे खूप वर्ष म्हणजे दिवसापासून हे काम चालू आहे आणि कधी कम्प्लिशन होतं माहीत नाही, पण त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे की येणाऱ्या जे साई भक्त आहे, आता गुजरातच्या पालखीचं चालू झालेलं आहे, त्यांना खूप तकलीफ होती यायला जायला. लवकरात लवकर काम व्हावं एवढीच आशा आहे फक्त. आणि आपण पोहोचलेलो आहे आता देर्डे फाट्यावर मित्रांनो. तर देर्डे फाट्यावरून आपल्याला जायचं आता शिर्डीला. तर तुम्हाला पुढचं निसर्ग बघायला भेटते, स्पीड ब्रेकर वगैरे तर खूप मस्त जोरात आहे. आणि राधे राधे, ओम साईराम. आपण आता चालू होतो शिर्डी साईडला. तर आपल्याला जाता जाता काय दिसलं, जगन्नाथ महाराजांचं मंदिर दिसलं जगन्नाथपुरीचं. तर आपण सर्वांनी त्याचं दर्शन घ्या. हे आपलं शिर्डी नाशिक हायवेवरतीच हे मंदिर मस्त आहे ना, झगडे फाट्याच्या पुढं केलेलं आहे. तर दर्शन घेतलं आपण, निघालो मित्रांनो. आणि जे साईडला जे आपण रस्त्याच्या कडाला जे बघतोय, इतकं सुंदर फुलं आता लागलेले आहे. उन्हाळ्यामध्ये हे झाडं सुकून जाते बरं का, पण आता पावसाळ्यात कसं पाणी पडतंय, 2 दिवस झाले पाण्याचं म्हणजे पाऊस चांगला होतोय, त्याच्यामुळं झाडं जे चांगले फुललेले आहे रस्त्याच्या कडाचे. हा रस्ता पण इतका सुंदर आहे आणि इतका प्लेन रस्ता आहे, म्हणजे शिर्डीला जायला आम्हाला जास्त वेळ लागत नाही. आणि आपण जो समोर जो पूल बघतोय तो समृद्धी महामार्ग आहे मित्रांनो. हा समृद्धी महामार्ग आहे, त्याच्या खालून आपण आता निघालेलो आहे. पुढं झगडे फाटा आहे, झगडे फाटा क्रॉस करून मग आपण सावळीविहीर फाट्यावर जाणार आहे. कॉन्ट्रॅक्टरनी काय करेल माहिती आहे का, पुलाचं काम पहिलं करून ठेवलेलं आहे, पण रस्त्याचं काम अधुरं ठेवलेलं आहे. म्हणजे जेणेकरून आहे ना येणारे जे बघताय त्यांना कसा त्रास होईल हे त्याचं गांभीर्य त्यांना नाही आहे बहुतेक मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता बराच रोड आहे ना काम करण्याचा बाकी आहे, पण चला असो, जाऊ होईल तर होईल, नक्की होईल ते काम लवकर. फक्त आता पुलाचे कामं झालेले आहे, पण रस्त्याचे कामं कधी होते माहीत नाही. आता मी ते मागाशी म्हटलो ना तुम्हाला, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही, कारण रस्त्याने चालताना बरंच म्हणजे बरंच जपून चालावं लागतं आणि येणाऱ्या साई भक्तांना पण भरपूर त्याचा त्रास आहे मित्रांनो.
लोकल जे नागरिक आहेत त्यांना त्रास होतो आणि जे येणारे साई भक्त आहेत त्यांना
आता तुम्ही या जागेसुद्धा बघू शकता, इथं केवढं म्हणजे ते त्रास होतोय तो. आता कोपरगाव आणि नाशिक हायवे इथं जॉईंट होते, म्हणजे नगर मनमाड हायवे. तर ह्या रस्त्याला सुद्धा तुम्ही बघू शकता किती खड्डे. तर काय माहिती आहे का, चला <laughs> मी जर खड्ड्याचे जर गोष्टी करीत राहिलो तर अख्खा व्हिडिओ त्याच्यातच जायला बसला खड्ड्यामध्ये. तर आपण चल पुढचं आहे ना, त्या पेट्रोल पंप आहे, तर पेट्रोल टाकायचं होतं, पण जाऊ द्या, मी पुढच्या पंपावर टाकन पेट्रोल. तर मित्रांनो इथं CNGसाठी तुम्ही जर बघितलं ना की खूप लांब लाईनी लागलेल्या आहे, कारण शिर्डीत गर्दी वाढलेली, त्याच्यामुळं CNG भरण्यासाठी गाड्यांची खूप लांब लाईन लागलेली, खूप वेटिंग करावं लागतं त्यासाठी. त्याच्यानंतर ह्या मी तुमच्या लेफ्ट साईडला जर तुम्ही बघशाल तर इथं आपला बाजार तळ आहे, इथं सोमवारी किंवा मंगळवारी इथं बाजार भरतो, गुरुवारच्या दिवशी सॉरी. तर दिवाळीच्या सुट्ट्या असल्या कारणाने एवढी गर्दी भरती इथं, अन्यथा रस्त्याला एवढी गर्दी नसते आपण, कारण मी गुरुवारी पण जातो ना तर खूप म्हणजे कमी गर्दी राहते आणि या रस्त्याने एकदम गाडी आपली मोकळी राहते, इथून निघून जाते. गुरुवारी बाजार असल्यामुळं थोडं होतं बरं का, गाडीचं थोडं चालवायला थोडी प्रॉब्लेम होतो. तशीच गर्दी आज पण दिसते इथं गाड्यांची. शिर्डीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत मित्रांनो, आपली शिर्डीमध्ये एंट्री झालेली जोरदार. तर चला आपण आता पुढचा प्रवास मित्राकडे करायचाच आहे, म्हणजे मित्राला भेटायचंच आहे. त्याच्यानंतर त्यांनी आता काहीतरी वेगळंच काम सांगितलेलं मला, तुम्हाला तिथं गेल्यावर कळणारच आहे. तुम्ही सुरुवाती टायटलमध्ये बघितलंच असेल की आपल्याला काय काम सांगितलं तिने, म्हणजे करायला गेलं ते काम झाले काम मित्रांनो. तर आपण काय करू आता, शिर्डीमध्ये एंटर झाले, बहुतेक गाड्यांची गर्दी बघून मला वाटतंय शिर्डीत आज खूप गर्दी मित्रांनो. आपण आता हॉटेल कलासाई आणि सिद्धार्थपासून निघतोय मित्रांनो, पोलीस स्टेशन बाजूलाच आहे राईट हँडला. आणि <clears throat> तुम्ही बघू शकता शेजारीच मॅकडॉल आहे. आणि भावाने काय केलं माहिती आहे का, आपल्याला तो हैदराबादला जॉब असल्या कारणाने त्याचे 3 दिवसापासून फोन चालू होते. तर आपण इथून म्हणजे घरी त्याला 3 दिवस म्हणजे मला कालच जायचं होतं त्याच्याकडं, पण काल तो जॉबला म्हणजे ऑनलाईन तो असतो ना जॉबचं, तर त्याला खूप बिझी होता तो. आणि त्याला त्याच्यानंतर त्यांच्या मिसेसला म्हणजे वहिनींना घरी सोडायला जायचं होतं, राहते येवल्याला काम होतं काहीतरी, त्याच्यामुळे तो येवल्याला गेला. मला काल जायला जमलं नाही, म्हणून मी आज त्याला भेटायला खास आलेलो आहे. आणि आपण आता शिर्डीमध्ये प्रॉपरली एंट्री केलेली मित्रांनो. त्याला भेटायचं, बाकीचे किरकोळ काम आहे, अजून एक देवाचं दर्शन घ्यायचं, कटिंग करायची आहे. मित्राचा एक ॲड्रेस भेटला, जुना मित्र आहे खूप, आणि त्याच्याकडे भरपूर दिवस आपण कटिंग केली नाही, म्हणजे वर्ष आलं तसं आपण त्याला भेटलेलं नव्हतं, कारण त्यांनी ज्या ठिकाणी जॉबला होतो त्या ठिकाणून तो दुसरीकडे जॉबला लागलेला होता. तर आपल्याला वर्षभरापासून त्याची गाडी भेट नव्हती, पण त्याचा ॲड्रेस आपल्याला माहीत झाला आता तो कुठं जॉबला आहे. आपण त्याच्याकडे जाऊन कटिंग करणार. माऊली नावाचा मित्र आहे तो मस्त. तिथून निघायचं. त्याच्यानंतर आपण आता नंतर बाबांच्या ज्या ओम साईराम नावाच्या शॉल आहे त्या घ्यायच्या आहे. त्या घेऊन नंतर मग आपल्याला घरी वापसी निघायचं आहे. बाकीचे मध्यंतरी जे काम होणार तुम्हाला ते तिथेच दिसणारच आहे. तर आपण आता प्रॉपरली शिर्डीत आलेलो आहे मित्रांनो. तुम्ही गर्दी बघताय, ट्रॅफिक तर बापरे, ट्रॅफिक तर इतकी जाम, म्हणजे 6, 7, 8 number इथं लेफ्ट साईडला आपला गेट नंबर आहे. इथून दर्शन लाईन सुरू होती, जी साईभक्तांसाठी आहे लेफ्ट साईडला. आणि त्याच्यासमोरच साईबाबा इंटरनॅशनल हॉटेल आहे मोठं. आणि थोडंच पुढं जातं मित्रांनो आपल्याला 1 नंबर गेट पण लागतं, तिथून पण VIP pass वगैरे जे असतात तर तिथून त्याची ती एंट्री असते मित्रांनो. आणि थोडंच पुढं जातं आपल्याला मोठ्या अक्षरात नाव लिहिलं आहे श्री साईबाबा संस्थान विश्वस्त आस्था शिर्डी, हे मोठ्या अक्षरात तिथं लेफ्ट साईडलाच वरती ते आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. तर जे मी म्हणत होतो तुम्हाला 1 नंबर जे गेट आहे ते इथंच आता याच्या थोडं पुढं आपल्याला हे लागणार आहे. म्हणजे तिथं तुम्हाला दिसत नाही, थोडं पुढं गेल्यावर आता एक पोलीस साहेब आहे, ते तिथे शिट्टी वाजवत आहे, त्यांच्या बाजूलाच ते 1 नंबर गेट आपल्याला बघायला भेटणार आहे. गर्दी बघशाल शिर्डीत किती जबरदस्त गर्दी झालेली, म्हणजे साईबाबांचा चमत्कार आहे. चमत्कार असल्याशिवाय नमस्कार होत नाही. तर कुठली गोष्ट तीच आहे न, जेव्हा चमत्कार बघायला भेटतो तेव्हाच नमस्कार होतो. त्याच्यामुळं आपल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये भरपूर गर्दी झालेली आहे आत्ता. आणि तुम्हाला मगाशी मी सांगितलेलंच होतं की आपण जो बोर्ड आहे तो हे बघा, तुम्ही बघा आता केवढ्या मोठ्या अक्षरात हे नाव लिहिलेलं आहे. <clears throat> थोडंच पुढं जातं लेफ्ट साईडला जर आपण बघितलं तर आपल्याला इथून साईबाबांच्या कळसाचं दर्शन होतं मित्रांनो. तर लेफ्ट साईडला तुम्ही कळसाचं दर्शन घेऊ शकताय. आणि ते बघा समोर झालेलं आहे, तिथं मोठी मूर्ती पण आहे, ती तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि थोड्याच वेळात आपण आपल्या मित्रापर्यंत पोहोचणार आहे मित्रांनो. आज गर्दी खूप असल्या कारणाने ना ट्रॅफिक पण. आपण आता 2 मिनिटात आपण त्या जागेवर पोहोचतोय आणि त्याला फोन करू आधी तो कुठे आहे का त्याची चौकशी करू, मग त्याला पिकअप करू, मग पुढचा निर्णय जो होईल ते तुम्हाला लक्षात येणारच आहे मित्रांनो. तर आपण आता जे एखादं रूम आहे तिथं आपण समोर पोहोचलेलो आहे, स्वामी रिसॉर्ट बस समोरच आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याला पिकअप करायचा आणि पुढचा निर्णय जो त्यांनी सांगितलेला आहे त्यानुसार आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे त्याला आता इथं थांबतो 2 मिनटं, लगेच त्याला कॉल करतो, तुम्हाला लक्षात येईल मी काय त्या संग चर्चा होणार.
आपण पोहोचलेलो आहे शिर्डीत आता. तर त्याला कॉल करू मित्राला.
మీరు కాల్ చేస్తున్న వ్యక్తి వేరే కాల్లో మాట్లాడుతున్నారు. మీరు లేదా తర్వాత మళ్ళీ కాల్ చేయండి. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी।
हॅलो, कुठे निलेश?
हॅलो. हा बोल. कुठपर्यंत आहे तो?
हां,
कुठपर्यंत आलाय?
इथं सोमयापाशी पोचलोय.
हा,
सोमया, सोमया.
सोमया कुठं?
स्वामी रिसॉर्ट हे 1000 रूमच्या पुढं.
हा हा, स्वामी. भाई, एक मिनिट, मी येतो तिकडं पायी पायी. पप्पा नेमकं आत्ताच गाडी नेली.
हा.
मी येतो पायी पायी तिकडं आणि त्या याच्यापर्यंत येतो मी 1000 पर्यंत.
हा, ये.
पाहिजे तू इन मध्ये ये, आलोच मी ते उत्तरच्या तिकडून.
ओके.
ठीक आहे, आलोच.
त्याला यायला जवळ 20 मिनटं लागतील. 20 मिनटं आपण इथं थांबण्यापेक्षा आपण काय करू, डायरेक्ट त्याला आता घ्यायला जाऊ. म्हणजे जवळजवळ 1 किलोमीटर त्याच्याकडे जायचं आहे आणि तो अंतर वाचल. म्हणजे त्याला पायी यायला त्याला कंप्लीट 15 ते 20 मिनटं आरामशीर लागतील, कारण खूप अंतर येतो. आता तुम्हाला लक्षात येईल, त्याला भेटू, थोडं आपल्या भाषेत त्याला प्रेमाने समजवू आणि पुढचा जो आहे ते तुम्हाला लक्षात येणार आहे आम्हाला काय करायचं आहे ते. आणि भावाने काय केला, तुम्हाला टायटल बघितलं आहे, कशाला लपवायची गरजच नाही. तर त्याचा एक <clears throat> 1.5 गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो, त्याच्यात त्याला पाणी चेक करायचं, म्हणजे त्याच्यात पाणी आहे का नाही आहे. तर पण आपण ते चेक करणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे की आपण ही पाणी कशा पद्धतीनं म्हणजे लाईन पकडायचं, नारळावरती पाणी चेक करायचं आपल्याला, तर कशा पद्धतीनं लाईन पकडायची आणि क्रॉस कसा काढायचा तुम्हाला थोडक्यात ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे मित्रांनो. तर आपण आता जवळजवळ पोचलेलं त्याच्या घराजवळ, त्याला भेटू पहिलं, त्याला चांगलं प्रेमाने भेटू आणि मग आपण पुढच्या कामाला लागू.
मित्र आहे माझा आला.
काय झालं रे भाऊ आता एवढं?
3 दिवस होऊन फसू राहिला मला, काय लाज वाटलं पाहिजे तुला.
तीन कुठं कुठं 3 दिवस फसवतोय तुला.
मग मग मग
ए, हे भारी रे. हे कंटिन्यू चालू ठेवतो, कसं करतो?
चालू आहे ना. लाज वाटत नाही काय 3 दिवसापासून फसू राहिला मला? हा? काय हसतो काय नाही, खुशाल बिन लाजावणी.
रेकॉर्ड होतोय का? रेकॉर्ड होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही मला शिवाय खायला तुझ्याकडे.
बरं चल, आता काय करायचं आता?
आई तिकडे ते घेऊन येऊ.
नारळ घ्यायचं.
हा.
मला म्हणजे बोलवलं बोलवलं वेगळ्या कामासाठी आणि लावतोय दुसऱ्या कामाला.
हा. हा. बर, अजून?
मग मी आलो खास भेटायला आणि हा मला दुसऱ्याच कामाला घेऊन चाललेला आहे. इतका तर बिनलाजे मित्र आहे.
भाऊ, माफ करा.
हा ना, बिनलाजावणी.
रेकॉर्ड होतोय का? रेकॉर्ड होत असेल तर काही प्रॉब्लेम नाही मला शिवाय खायला तुझ्याकडे.
आम्ही थेट नारळ घ्यायला डी मार्टमध्ये, शिर्डीमध्ये डी मार्ट खूप मोठं झालेलं आहे इथं.
रात्री जास्त
आता पाण्याचं नारळ घ्यायचं म्हटलं, बाहेर काय होतं दुकानामध्ये ना, जसं पाणी पाहिजे नारळामध्ये तसं भेटत नाही. तर आपण काय केलं म्हटलं, मग डी मार्टमध्ये ना पाण्याचं नारळ खूप छान भेटतं आणि ते आयतं सोललेलं असतं. ते कसं असतं मित्रांनो, तुम्हाला तिथं गेल्यावर कळणारच आहे. एकदम म्हणजे आपल्याला ज्या प्रकारे सोललेलं नारळ पाहिजे त्याच प्रकारचं सोललेलं नारळ तिथं असतं पाण्याचं.
काय
आता ते नारळ घ्यायला आम्ही एंट्री केलेली डी मार्टमध्ये.
नाही रे,
आज गर्दी कमी आहे कारण दिवाळीचा उत्सव खूप म्हणजे आता होऊन गेलेला आहे, नाही तर इथं जागा नव्हती पार्किंगला गाड्या लावायला. मी मागं आलेलो होतो डी मार्टला.
का बरं?
जर त्यातलं व्हिडिओ असला तर मी टाकायचा प्रयत्न करेन, नसेल तर मग तुम्हाला व्हिडिओ नाही बघायला भेटणार त्याच्यामध्ये. आता आपण गाडी लावू, हेल्मेट तिथं ठेवू आपण आणि मध्ये तुम्हाला एंट्री करताना मध्ये गेल्यावर नारळ तिथं दाखवतो आपल्याला कशा प्रकारचे नारळ तिथं भेटलेले आहे. मित्रांनो आपण हा पार्टीचा संपवतो. ह्याचाच पुढचा भाग तुम्हाला उद्या बघायला भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.